हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. उंची 14, छातीची गडी 11.5ची घेतलेली आहे. शोल्डर व मुंडा 5.25 आहे. गळा रुंदी 2 घ्यायची आहे. गळ्याची उंची आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथं गळ्याची उंची 9 घेतलेली आहे. 9 गळ्याची उंची घेऊन असा एक बॉक्स आखून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, बघा. आणि असा थोडासा डॉट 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 करत अगोदर आतल्या साईडला व नंतर बाहेरच्या साईडला असा मी गळ्याला आकार देणार आहे. खालच्या साईडला थोडासा गोल आकार, मग अंडा आकार, असा आकार करत करत आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, मी जास्त डीप घेतलेली नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही डीप जास्त घेऊ शकता. बघा, थोडासा डीप घेऊन मी मटक्या गळ्याला सुंदर असा आकार दिलेला आहे. बघू शकता, थोडासा डीप घेतला तरीही चालेल. शिवून आणखी थोडा डीप होणार म्हणून मी घेतलेला नाही. जसा आकार दिला होता अगदी तसाच व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेला आहे. बघू शकता. आता मेन फॅब्रिक सवच घ्यायचं आहे. सवच ठेवायचं, त्याच्यावरती अस्तरचा कपडा उलटा ठेवायचा व गळ्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित अशा सुया लावून घ्यायच्या, जेणेकरून आपण टीप मारताना आपला मेन फॅब्रिक व अस्तर वेगवेगळे व्हायला नको. अशा हिशोबाने आपल्याला गळ्याला सगळीकडे व्यवस्थित सुया लावून घ्यायच्या आहे. बघा, कमरपट्टी मी डायरेक्टच मारून जोडून घेणार आहे. बघू शकता, खालच्या साईडने 0.25 इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला कमरपट्टी अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, मी अशी डायरेक्टच अटॅच केलेली आहे. आता गळ्याला आपल्याला 0.25 इंचाचं मार्जिन पकडत व्यवस्थित असे गळा स्टिच करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी व्यवस्थित 0.25 इंचाचं मार्जिन पकडत मी संपूर्ण गळा व्यवस्थित स्टिच करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, कुठेही आपला अस्तरचा कपडा किंवा मेन फॅब्रिक गोळा होणार नाही याची काळजी घेत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय, संपूर्ण गळा आपला असा स्टिच करून झालेला आहे. ज्या सुया लावल्या होत्या त्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित अस्तरच्या लेवलला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असा आपला गळा झालेला आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे आहेत.
आता गळ्याच्या व कमरेच्या मधोमध हात घालून आपल्याला मेन फॅब्रिक उलट करून घ्यायचं आहे. बघा, म्हणजे सव्वाची बाजू आपल्याला बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता मी कमरेकडच्या साईडला अगदी काठावरून अशी दाबटीप मारून घेणार आहे. बघा, मेन फॅब्रिक थोडंसं हाताने खेचत दाबटीप मारायची आहे, जेणेकरून मेन फॅब्रिक आपलं आतल्या साईडला मुरडलं जायला नको ह्यासाठी. बघा, व्यवस्थित असं अस्तर प्रेस करत गळ्यावरून अगदी कडेने अशी संपूर्ण गळ्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. अगदी काठावरून जसा गळा आहे तसा फक्त कपडा डाव्या हाताने सरकत आपल्याला संपूर्ण गळ्यावरती अशी बारीक एकदम काठावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, इथं आपलं अस्तर आत गेले तर तुम्ही अंगठ्याच्या साईडनं बाहेर काढलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा किती सुंदर असं झालेलं आहे. पाठीच्या बरोबर मध्ये सेंटर घ्यायचं आहे व आपल्याला 4.5 इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची अशी पाठीतले टक्स मारून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूला मी तशाच टक्स मारून घेणार आहे. बघू शकताय, अस्तर व मेन फॅब्रिक व्यवस्थित असं मोठ्या टिपीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघा, दोन्ही बाजूला अगदी व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. कुठेही आपलं अस्तर लूज पडता कामा नये. जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. कुठेही आपलं अस्तर कट होणार नाही ह्याची व्यवस्थित काळजी घेत आपल्याला मेन फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही आपला किती सुंदर गळा झालेला आहे. बघा, ही अशी मी लेस घेतलेली आहे. साडीवरती मध्ये मध्ये नेव्ही ब्लू कलर व रेड कलरची अशी फुले आहेत म्हणून मी दोन्ही लेस कॉम्बिनेशन मध्ये लावणार आहे. बघू शकताय तुम्ही, ह्या दोन्ही लेस मी कॉम्बिनेशन करून इथं लेस अटॅच केलेले लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. बघा, अशी एकदम काठावरून अशी लेस ठेवून मी घेत आहे.
अगदी काठावरून व्यवस्थित अशी आपल्याला संपूर्ण गळ्याला लेस अटॅच करून घ्यायची आहे. बघू शकता लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावायची आहे. जाड मोठी तुम्हाला जशी हवी आहे तशी लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावायची आहे. बघू शकता मी अशी पूर्ण गळ्याला अगदी काठावरून अशी सुंदर नाजूक अशी लेस लावून घेते. बघू शकता किती सुंदर आपली नाजूक अशी लेस दिसायला लागलेली आहे. किती सुंदर आपले लेस अटॅच करून झाले. ते एक्स्ट्राचे धागे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहे. बघा आता मी बरोबर गळ्याचा मध्य सेंटर काढून घेत आहे. अशा पद्धतीने गळ्याचा मध्य सेंटर काढला. मध्य सेंटरवरती टिक मार्क करून घ्यायचे आहे. हो बघा आहे असंच मटक्या गळ्याला मी थोडासा चेंजमध्ये आकार देऊन घेणार आहे. बघू शकता मी असा आकार देऊन घेत आहे. असा आकार देऊन थोडासा इथे त्रिकोण टाईप वडी टाईप मी शेप देणार आहे. बघू शकताय तुम्ही शेप खाली ऑप्शनल आहे. तुम्ही थेंबचा आकार किंवा खाली पानाचा आकार किंवा असं त्रिकोण वडीचा आकार किंवा आडव्या वडीचा आकार कसाही तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही देऊ शकता. बघा परत मी मध्य सेंटरला घडी घातलेली आहे व सेम तोच आकार सेम त्याच बाजूवरती व्यवस्थित जसा आहे तसा ह्या बाजूला उठवून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला लेस लावणं खूप सोयीचं जाईल. बघा इथे मी रेड कलरची लेस लावत आहे. बघू शकता परत मी 0.75 इंचाचा गॅप सोडत जसं आपण मार्किंग करून घेतलेले अगदी त्याच्यावरून हळूहळू संपूर्ण गळ्याला लेस स्टिच करून घेणार आहे. बघ फक्त आकारावरून आपल्याला आहे तशी लेस फिरवायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा इथे थोडासा मी आकार चेंज केलेला आहे. बघू शकताय तुम्ही. इथं आपला कोपरा आलेला आहे. कोपऱ्यात सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत कपडा बाहेर काढला, सुई थोडीशी फोल्ड सॉरी लेस थोडीशी फोल्ड केली व परत टीप मारून घेतली. बघा प्रत्येक कोपऱ्याला अशी सेमच पोझिशन करायची आहे. बघा परत मी टीप थोडंसं जाड कपडावरती टीप बसत नाही आहे. टीप मारली, परत कपडा फिरवला, परत कपडा मशीनवरून बाहेर काढला, लेस थोडीशी फोल्ड केली व परत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा अगदी व्यवस्थित असं आपल्याला इथे त्रिकोण वडीचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. बघू शकता. बघा थोडंसं इथं आहे तसं मी परत जरासं इथं त्रिकोण करून घेते. बघा परत सेम त्याच प्रकारे त्याच पोझिशनमध्ये आपल्याला लेस अटॅच करून घ्यायचे आहे.
प्रत्येक कोपऱ्याला आपण कपडा मशीनमधनं बाहेर येऊन थोडंसं लेस फोल्ड करत आपल्याला लेस अटॅच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शेप कोपरे सुंदर यावे यासाठी. बघा, इथं परत मी लेस थोडीशी फोल्ड केलेली आहे. परत थोडंसं मशीन चालवून परत त्रिकोण जोडून घेतलेली आहे. अशाच प्रकारे मी संपूर्ण गळा स्टिच करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, परत तसंच गळा झाल्यानंतर परत आपल्याला जसं आपण मार्किंग केलेले अगदी तसंच त्याच पद्धतीने आपल्याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. बघा, किती सुंदर असं आपला गळा डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकता, अगदी सुंदर. अगदीच ब्लाऊजला आपल्या खूप सुंदर लुक येणार आहे. साडीला व ब्लाऊजला खूपच सुंदर आपले ट्रेंडिंग डिझाईन तयार झालेली आहे. माझ्या ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या